राहुल गांधींना मिळालेल्या जीवे मारण्याच्या धमकीविरोधात काँग्रेस भवन येथे कार्यकर्त्यांचे आंदोलन. सोलापूर काँग्रेस भवनात भाजपचे माजी आमदार तरविंदर सिंह मारवाह यांचा राहुल गांधी यांना जीवे मारण्याच्या धमकीविरोधात शुक्रवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे अध्यक्ष सुदीप चाकोते यांच्या समवेत काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी आणि राहुल गांधी समर्थक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. सुदीप चाकोते यांनी आपल्या भाषणात भाजपच्या हुकुमशाही वृत्तीवर तीव्र टीका करत राहुल गांधी यांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे भाजप नेत्यांची अस्वस्थता आणि धास्ती वाढल्याचे नमूद केले. यावेळी महिला अध्यक्ष प्रतिमा तुपलवंडे, सुशीलाताई आबुटे, प्रवक्ते अशोक निंबर्गी, माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे, रियाज हुंडेकरी, दत्तू बंदपट्टे, बाळासाहेब शेळके, भीमाशंकर जमादार, देवाभाऊ गायकवाड, जुबेर कुरेशी, वाहिद बिजापुरे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.